नमस्कार मैत्रिणीनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खोबऱ्याची कापं घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीमध्ये. तर ही खोबऱ्याची कापं कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर ही खोबऱ्याची वडी करायला काहीही अवघड नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि याला जास्त काही काही वस्तू लागत नाही. तर आता हे मी जी वाटीच्या मापाने घेतलेलं आहे, तर 3 वाटी ओलं खोबरं आहे आणि 2 वाटी मी साखर घेतलेली आहे त्याच मापाने वाटीच्या. तर काय करायचं आहे, एक कढई घ्यायची, गॅसवर ठेवून चांगली गरम करायची आहे. त्याच्यामध्ये मी एक छोटासा कप घेतलेला आहे, तो पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी साखर घालते, ती मगाशी दाखवली तेवढी, त्यातली थोडीशी मी काढून ठेवली, जास्त काढलेली नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही सगळीही घालू शकता, पण मी थोडीशी बाजूला काढून ठेवलेली आहे. आता ह्याचं जर असं ह्याला वितळून द्यायची आहे चांगली, असं पाक वगैरे असं घट्ट करायचं नाही आहे, फक्त वितळवायचे. आता हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी खोबरं ॲड करते. तर अजून एक पद्धत म्हणजे कशी आहे माहिती, एक आमच्या कोकणामध्ये केली जाते, खोबरं आणि साखर हाताने मिक्स करायची, अशी चुरायची आणि मग त्याच्या गॅसवर ठेवून ती चांगली अशी गरम करायची. अशी पण ही पहिलेचे लोकं करत होते. तर ती पण एक पद्धत बरी आहे आणि ही पण पद्धत झटपट होणारी आहे. तर हे असं व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं, एकदम असं त्याचा असं व्यवस्थित असं गोळा झाला पाहिजे एकत्र, तोपर्यंत असंच ते गॅसवर, बारीक गॅसवर व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. आता बघा हे मस्तपैकी आता असं हे हलवून घ्यायचं आहे. एकदम कलरही चेंज झालेला नाही, पांढराच कलर आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे आणि वेलची पावडर घालून झाल्यानंतर व्यवस्थित हे असं हलवून घ्यायचं आहे. बघा असा गोळा तयार झालेला आहे. तर आता एक ताट घ्यायचं, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे किंवा पाट असतो पाट, त्याच्यावर पण तुम्ही करू शकतात. तर हे मी ताटात करून दाखवते तुम्हाला. आता हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. गरम आहे, गरम असतानाच घालायचं आहे, थंड करायचं नाही. आता हे व्यवस्थित मी एका प्लेटीला मी थोडंसं तूप लावून घेते, किंवा प्लेट किंवा वाटी ह्याला तूप लावायचं आणि हे असं थापून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण गरम आहे आणि हे गरम असतानाच थापायचं असतं व्यवस्थित असं. तर असं हे मी व्यवस्थित असं हे थापून घेते.
तर आता हे झालेलं आहे. तर आता याच्यात मी थोडेसे वरून काजू घालते. काजू घालायचे तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. हे असेच खोबऱ्यावडी खूप छान लागतात. तर असं हे थापून घेतलेलं आहे. आता हे गरम असतानाच कटिंग करायचं आहे, नंतर करायचं नाही, ते नंतर तुटू शकतात. तर आता हे गरम असतानाच व्यवस्थित असे हे कटिंग करून घ्यायचे.
तर आता ह्या आम्ही वड्या कापून घेतलेल्या असा.
व्यवस्थित असे त्याच्या
आता हे थंड करायला अर्धा तास ठेवून द्यायचे, अर्धा एक तास, आणि मग पॅक डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता ह्या प्लेटीमध्ये मी काढून घेते. तर एकदम असे हे मऊ असे झालेले आहेत आणि कुसकुशीत आहेत. हातात घेतले की असे तुटणारे आहेत आणि तोंडात घातल्यावर असे विरघळणारे आहेत. असेही खोबऱ्याचे कापे आहेत. जरासुद्धा साखर असे जास्त गोडही झालेले नाही आहेत, मस्त असे व्यवस्थित प्रमाणात झालेले आहेत. तर ही खोबऱ्याची कापं तुम्ही एकदा तरी ट्राय करा. ह्या पद्धती एकदम सोप्या पद्धतीत आहे. बघा, हे एकदा तोडून दाखवते तुम्हाला, एकदम मऊ आहेत, जरासुद्धा घट झालेलं नाही आहे, मस्त असं झालेलं आहे. तर हे नक्की तुमका कापा आवडले असतले. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.